नमस्कार. लोकसभा निवडणूक सुरू झाल्यापासून राज्यातील दोन मतदारसंघ सतत वाजत गाजत आहेत. त्यातील एक आहे बारामती आणि दुसरा आहे माढा. माढा आणि निंबाळकर यांना पाडा अशी गर्जना आधीपासूनच होत आहे. त्यात आता भाजपाला मोठा धक्का बसलेलाच आहे. मोठी राजकीय शक्ती असलेल्या मोहिते पाटील यांनी भाजपाला रामराम ठोकला आहे आणि आता उद्या ते sharad pawar यांच्या राष्ट्रवादीत हातात तुतारी घेऊन प्रवेश करीत आहेत. भाजप उमेदवार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी विजयाची वाट आता अधिक बिकट झालेलीच आहे. महायुतीमधील म्हणजे अजित पवारांच्या पक्षाचे नेते रामराजे नाईक निंबाळकर हे भाजप उमेदवाराच्या विरोधात असल्यामुळे आणि मोहिते पाटील यांनी भाजपचा राजीनामा देताच रणजितसिंह निंबाळकर यांनी काही नेत्यांना सोबत घेऊन नागपूर गाठलं. रामराजे यांच्याबाबत फडणवीस यांच्याकडे तक्रार केली, पण त्याचा काही फारसा उपयोग झालेला दिसत नाही. कारण रामराजे यांचे बंधू रघुवीर राजे यांनी मोहिते पाटील यांना आज उघडपणे पाठिंबा दिला आहे. मतदारसंघात मोहिते पाटील यांचा प्रचार नेटाने करणार आणि त्यांना निवडूनही आणणार असे आज त्यांनी जाहीरपणे सांगितले आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांनी भारतीय जनता पक्षाचा राजीनामा दिल्यानंतर माढा लोकसभा मतदारसंघात राजकीय हालचालींना भलताच वेग आला आहे. महायुतीमधील राष्ट्रवादी काँग्रेसचे तथा पूर्वाश्रमीचे भाजपचे कट्टर नेते उत्तम जानकर आणि मोहिते पाटील एकत्रित येण्याची शक्यता आता वर्तवण्यात येत आहे. लोकसभेच्या मोबदल्यात विधानसभेला मदत या सूत्रानुसार दोन्ही गटात मतैक्य झालं तर माढ्यात भाजपाला पुन्हा धक्का बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. मोहिते पाटील यांच्यानंतर माढ्यात भाजपाला आणखी मोठा धक्का बसण्याची परिस्थिती आहे, कारण माळशिरस तालुक्यातील महायुतीतील उत्तम जानकर हे मोहिते पाटील यांच्यासोबत जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. लोकसभेला मोहिते पाटील यांना तर विधानसभेला उत्तम जानकर यांना मदत करण्याच्या अटीवर हे दोन्ही गट एकत्र येणार असल्याची चर्चा आहे. चर्चा तर चालत असतात, त्या कधी खऱ्या असतात, त्या कधी खोट्याही असतात, पण ही चर्चा निव्वळ खरी आहे, कारण खुद्द उत्तम जानकर यांनीच त्याला दुजोरा दिला आहे. उत्तम जानकर म्हणाले, माळशिरस तालुक्यात मी भाजपचे काम केले. माझ्या अगोदर सुभाष पाटील पक्षाचे काम करीत होते. ज्या ज्यावेळी भाजपची सत्ता आली त्या त्यावेळी विकासाचे कोणतेही काम झालेले नाही. आम्हाला माळशिरस तालुक्यात न्याय आणि ताकद देणे अपेक्षित होते, पण तसं पक्षाकडून झालेलं नाही. त्यामुळे विधानसभेची दोन हजार एकोणीसची उमेदवारी आणि आत्ता सोलापूर लोकसभेची उमेदवारी आपल्याला मिळेल अशी आमच्या कार्यकर्त्याची इच्छा होती.
पण ती उमेदवारी मिळाली नाही, त्यामुळे आमचे कार्यकर्ते नाराज झाले आहेत. याचाच अर्थ जी चर्चा सुरू आहे पडद्यामागे तसेच घडताना दिसत आहे. उत्तम जानकर यांना मोहिते पाटील यांनी यांना पाठिंबा दिला आणि ही समीकरणे जुळून आली तर माढा मतदारसंघात भाजपाला लाज राखणे ही अवघड जाईल. आणि माढ्यापुरतं हे थांबणार नाही, सोलापूर मतदारसंघातही याची झळ बसणार आहे. अर्थात भाजपाला. सोलापूर मतदारसंघात आधीच्या दोन्ही भाजपा खासदारांनी दहा वर्ष तोंडच दाखवलं नाही, त्यामुळे मतदार भाजपापासून आधीच दुरावलेले आहेत. शिवाय भाजपने केलेल्या पक्षफोडाफोडी, ईडी, सीबीआय यांच्या कारवाया, महागाई, पोकळ घोषणा यामुळे वैतागलेले लोक आता भाजपच्या विरोधात उघडपणे बोलू लागले आहेत. एकंदर माढा आणि सोलापूर या दोन्ही मतदारसंघात भाजपाचे कठीण असल्याचे संकेत स्पष्ट होताना आत्ताच दिसत आहे. भारतीय जनता पक्षाने केलेल्या कुरघोड्या आता त्यांच्यावरच उलटू लागल्या आहेत काय? तुम्हाला काय वाटतं? कृपया आपले मत कॉमेंट बॉक्समध्ये मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.